पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी आता काही तास शिल्लक आहेत. राज्यात शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्यात 13 मतदारसंघात मतदान होणार आहे. तर पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी आता काही तास शिल्लक राहिलेत. पाचव्या टप्प्यात 13 मतदारसंघात मतदान पार पडत आहे. महायुतीसाठी वातावरण सकारात्मक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीचा सकारात्मक प्रभाव सुद्धा जाणवण्याची शक्यता आहे, पडण्याची शक्यता आहे. पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी आता काही तास शिल्लक राहिलेत आणि 13 मतदारसंघात सोमवारी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान होणार आहे. तर राज्यामध्ये 13 मतदारसंघांमध्ये सोमवारी मतदान प्रक्रिया पार पडेल. या 13 लोकसभा मतदारसंघामध्ये लढत कशी असेल त्यावर एक नजर टाकूयात. धुळ्यामध्ये सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव अशी लढत असेल. दिंडोरीमध्ये भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी लढत असणार आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे हे उमेदवार रिंगणात आहेत. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा विरुद्ध भारती कांबळी अशी लढत असणार आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे हे उमेदवार रिंगणात आहेत. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत आहे. ठाण्यामध्ये राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के हे दोन शिवसैनिक एकमेकांसमोर उभे ठाकलेत. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत असेल. उत्तर मध्य मुंबईत ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी लढत होणार आहे. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी शिवसैनिकांमध्ये लढत आहे. हे दोन उमेदवार रिंगणात आहेत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई हे दोन शिवसैनिक आमने सामने आहेत. वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर हे शिवसैनिक आमने सामने, दोघांमध्ये लढत होती आहे. ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील अशी लढत होती आहे.
तर उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत होतीये. महायुतीसाठी या ठिकाणी वातावरण सकारात्मक असल्याची माहिती समोर येते आहे. उत्तर मुंबईमध्ये भाजपाचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील अशी थेट लढत होतीये. हे दोन उमेदवार एकमेकांसमोर आहेत. मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष दिलं होतं, प्रचार फेरी घेतली होती, प्रचार फेरी काढली होती, सोबतच सभा सुद्धा पार पडलेल्या आहेत. त्यामुळं मुंबईवर खास करून महायुतीनं लक्ष दिलेलं आहे. या ठिकाणी जोरदार प्रचार सुद्धा केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, शेवटच्या टप्प्यात उत्तर मुंबईमध्ये कोणते महत्वाचे निर्णायक मुद्दे होते?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहे आणि त्यामध्ये आता शेवटच्या पाचव्या टप्प्याचं मतदान हे उद्या सकाळी 7 वाजल्यापासून सुरू होणार आहे. आणि आपण बघितलं तर या उत्तर मुंबईमधून पियुष गोयल आणि भूषण पाटील अशी ही लढत होणार आहे. आणि यामध्ये आपण बघितलं दोन्ही पक्षांकडून म्हणजे महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार देखील करण्यात आलेला आहे. तसंच महत्वाचा मुद्दा म्हणजे जे निवडणूक आयोग त्यांच्याकडनं जलद तयारी करण्यात आलेली आहे. जे ईव्हीएम मशीन आहेत ते निवडणूक केंद्रावरती पोहोचवण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं उद्या 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे पियुष गोयल यांच्या
जी मात्र मनोज, या ठिकाणी पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. महायुतीकडून जोरदार प्रचार केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रभाव या ठिकाणी किती जाणवतोय?
नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी
मनोज, तुमचा आवाज पोहोचत नाहीये, पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येईनच.
जे महायुतीचे उमेदवार आहेत यांच्या
तर उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी थेट लढत होतीये. मात्र या ठिकाणी महायुतीचं पारडं जड असल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड अशी लढत आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये भाजपाकडून उज्ज्वल निकम हे सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अभ्यासू व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख. तर त्यांच्या विरोधात वर्षा गायकवाड या राजकारणातील अनुभव असलेल्या वर्षा गायकवाड या उज्ज्वल निकम यांच्या समोर आहेत. तर उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा काटेकी टक्कर होण्याची दाट शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, उत्तर मध्य मुंबईमध्ये कोणते महत्वाचे मुद्दे अंतिम टप्प्यात निर्णायक ठरतील?
उज्ज्वल निकम तज्ञ विरुद्ध प्राध्यापक अशी लढत होणार आहे आणि या मोठमोठ्या रिंगणात प्रचार देखील झालेला आहे. आणि आपण बघितलं तर नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देखील उज्ज्वल निकम यांचा प्रचार केलेला आहे. उज्ज्वल निकम हे अगोदर आपण बघितलं कायदे तज्ञ होते, त्यांनी कोर्टाच्या लढाई लढलेले आहेत, पण पहिल्यांदाच ते आता राजकारणामध्ये उतरले आणि त्यांची डायरेक्ट खासदार म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
जी
आणि त्यामध्ये आता योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार हे उज्ज्वल निकम यांच्यासाठी केलेला आहे. तसंच आपण बघितलं वर्षा गायकवाड या देखील पहिल्यांदाच उत्तर मध्य मुंबई येथून लढत आणि त्यांच्यासाठी जोरदार प्रचार हे आदित्य ठाकरे तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं ही लढत अत्यंत महत्वाची मानली जाते, कारण की दोन्ही जे उमेदवार आहेत ते नवीनच आहेत आणि दोघांनी ही म्हणजे चुरशीची लढत मानली जाणार आहे, कारण की.
जी नक्कीच या ठिकाणी काटेकी टक्कर दिसतीये. मनोज, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया पुढे वायव्य मुंबईमध्ये. वायव्य मुंबईतून रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत होतीये. दोन्हीही पूर्वी शिवसैनिक होते आणि हे दोन्हीही शिवसैनिक आमने सामने आलेले आहेत. एकीकडे शिवसेनेचे रवींद्र वायकर विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर असे उमेदवार हे रिंगणात आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेत. महेंद्र, वायव्य मुंबईमध्ये शेवटच्या टप्प्यात कोणते असे मुद्दे होते ते निर्णायक ठरण्याची शक्यता आहे?
जगदीश, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आणि त्याची सांगता उद्या पार पडत आहे. पाचव्या टप्प्यातील मतदान आहे आणि उत्तर पश्चिम मतदारसंघात पाहायला गेलं तर आतापर्यंत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच खरी लढत आहे आणि ह्या लढतीमध्ये रवींद्र वायकर यांनी शिवसेना सोडून, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून ही शिंदे गट म्हणजे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यानंतर फक्त मोजकेच काही जे त्यांचे सहकारी होते ते त्यांच्या सोबत गेले. त्यानंतर ती मुळात निष्ठावंत शिवसैनिक आहेत हे अमोल कीर्तीकर यांच्या सोबतच आहेत. सध्या मुस्लिम फॅक्टर जो मुस्लिम मराठा मुस्लिम जो मत आहे तो सर्व अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने आहे आणि याचाच कुठेतरी जो फटका आहे तो रवींद्र वायकर यांना बसू शकतो. या सगळ्या प्रकरणात तसं पाहायला गेलं तर त्यांचे वडील हे सुद्धा शिंदे गटात आहेत. शिंदे गटाकडून ते वायकर यांचा प्रचार करत होते, पण जे मुळातच निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते सर्व शिवसैनिक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
जी मात्र महेंद्र, या ठिकाणी महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. महायुतीकडून सकारात्मक वातावरण आहे अशी चर्चा सुरू आहे. नेमकं ग्राउंडवर काय आहे?
महायुतीकडूनही तेवढा जोरदार प्रचार सुरू आहे. जेव्हापासून रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाली, रवींद्र वायकर यांची उमेदवारी थोडी उशिराने जाहीर झाली, पण त्या अगोदरपासूनच इथे काही इच्छुक लोक होते.
हो
त्यामध्ये संजय निरुपम असतील किंवा माजी आरोग्यमंत्री दीपक सावंत असतील, यांनी या प्रकारे आपली इच्छा दर्शवली होती. त्यानंतर वायकर यांचं नाव उशिराने झालं, डिक्लेअर झालं. त्यानंतर वायकर त्या क्षणापासूनच सर्व विभागातील काही ज्येष्ठ नामांकित लोक असतील, काही डॉक्टर असतील, काही पदाधिकारी असतील जे त्यांच्या सोबत होते, त्यांच्या सोबत चर्चा सुरू केल्या होत्या.
जी
आणि आजही तेवढाच त्यांच्या मातोश्री येथे जे त्यांचं मेन कार्यालय आहे त्या कार्यालयात आजही तेवढीच गर्दी पाहायला मिळत होती.
जी
काही रिक्षा संघटना असतील, काही युनियन्स असतील, जोगेश्वरीतले काही स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या काही गाठीभेटी असतील, या गुप्त भेटी आहेत या त्यांचाही त्या प्रकारे ते बैठक आणि आढावा घेत आहेत त्यांच्यासोबत.
नक्कीच. एकंदरीत महेंद्र, रवींद्र वायकर यांनी सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया पुढच्या मतदारसंघात. मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील अशी लढत होती आहे. ईशान्य मुंबईत गेल्या काही दिवसात अनेक रंगतदार घटना घडलेल्या आहेत, अनेक घटना घडामोडी या घडलेल्या आहेत. या ठिकाणी गुजराती मराठी वाद पेटवण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला आहे. तर ईशान्य मुंबईमध्ये भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय दिना पाटील अशी लढत होती आहे. तर ईशान्य मुंबईतून अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, या ठिकाणी काय प्रचाराचे शेवटचे मुद्दे होते, कोणते मुद्दे हे निर्णायक ठरू शकतात?
जगदीश, इथे पाहायला गेलं तर 20 उमेदवार एकूण रिंगणात आहेत. त्यामध्ये महत्वाची लढत ही संजय दिना पाटील आणि मिहीर कोटेचा म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती विरुद्ध असेल. या रिंगणात या इथे उमेदवार म्हणून बसपाकडून नंदेश उमप यांनी आपली उमेदवारी भरली होती. पण खरी लढत आहे ही महाविकास आघाडी आणि महायुती म्हणजेच मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील. आणि यामध्ये काही असे निर्णायक म्हणजे काही घटना घडल्या होत्या ज्या विरुद्ध शिवबाटा चे कार्यकर्ते होते, ज्या ठिकाणी प्रचाराला जात होते त्यांना काही गुजराती घरांमध्ये सोसायट्यांमध्ये त्यांना प्रचाराला नाकारलं होतं. त्यानंतर मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयात पैसे वाटप होते, अशा काही घटना घडल्या. 2-3 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही दौरा,
जे मात्र महेंद्र, याच मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार फेरी सुद्धा पार पडलेली आहे, त्याचा किती प्रभाव जाणवतोय?
नरेंद्र मोदी यांचा 2-3 दिवसापूर्वी जो प्रचार दौरा झाला होता त्यानंतर थोडंसं वातावरण बदललेलं दिसलंय. या सगळ्या संदर्भात मी जे आता सध्या जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या हिशोबाने मिहीर कोटेचा यांच्या बाजूनेही कल दिसून येतोय.
जी महेंद्र, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया पुढच्या मतदारसंघात, दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत होती आहे. अरविंद सावंत इथले खासदार आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेच्या यामिनी जाधव या उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिवसेनेच्या यामिनी जाधव अशी दोन शिवसैनिकांमध्ये दक्षिण मुंबईत लढत होती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम, शेवटच्या टप्प्यात या मतदारसंघात निर्णायक मुद्दे कोणते होते आणि या मतदारसंघात महायुतीसाठी कशा प्रकारचं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे अशी माहिती सुद्धा समोर येते आहे.
अगदी बरोबर जगदीश, बघायला गेलं तर महायुतीकडनं या मतदारसंघामध्ये पाडगं जे आहे ते एकदम चांगलं दिसून येत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी जी युती केली होती त्यामुळे मनसेचे आणि मराठी माणसांची जी मतं आहेत ती महायुतीला भेटण्याची शक्यता आहे, ती पूर्णपणे आहे.
हो
दुसरीकडे बघायला गेलं तर मिलिंद देवरा यांचा मागील अनेक वर्षांपासून दांडगा अनुभव आहे राजकारणाचा, त्यामुळे त्यांच्यामुळे सुद्धा फायदा होणार. आणि यामिनी जाधव आणि स्वतः त्यांचे पती यशवंत जाधव यांच्या दोघांच्याही ज्या ओळखी आहेत, डोर टू डोर ज्या ओळखी आहेत, त्यामुळे महायुतीमध्ये खूप मोठा फायदा दिसून येणार आहे. पण ही पण बाब लक्षात घेतली पाहिजे की त्यांच्या विरुद्ध अरविंद सावंत आहेत, जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि सोबतच ते मागील 10 वर्षांपासून तिकडचे सिटिंग खासदार आहेत. नेमकं खासदार आत्ताचे जे तत्कालीन खासदार आहेत त्याविरुद्ध एक नवीन उमेदवार जो आहे तो त्या पद्धतीने दिसून येत आहे. जगदीश
जी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया पुढच्या मतदारसंघात. पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी इथे सुद्धा दोन शिवसैनिकांमध्ये लढत होती आहे. राहुल शेवाळे इथले खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल देसाई हे उमेदवार आहेत. या दोन उमेदवारांमध्ये दक्षिण मध्य मुंबईत थेट लढत होती आहे. दक्षिण मध्य मुंबईतून अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम,
अगदी बरोबर, बघायला गेलं तर दक्षिण मध्य मुंबईमधनं जे आहे राहुल शेवाळे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्याच विरुद्ध अनिल देसाई हे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर अनिल देसाई हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आहेत राज्यसभेचे खासदार होते आणि त्यानंतर आता पहिल्यांदाच जे आहे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडनं. आणि कुठेतरी हा एक असा मतदारसंघ होता की जिथे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडनं लगेचच उमेदवार जे आहेत ते घोषित करण्यात आले होते. पण इकडची लढत काय तेवढी सोपी नाही. त्याचं प्रमुख कारण म्हणजे असं की याच मतदारसंघामध्ये जे आहे संपूर्ण महाराष्ट्राचं जे आहे शिवसेना भवन आहे जिथे स्वतः बाळासाहेब ठाकरे तिथे बसायचे आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे मागील 5 वर्षात जी काही समीकरणं राजकारणातली बदलली, 2 गट झाले होते आणि ते 2 गट झाल्यानंतर दादरकर असतील किंवा चेंबूरचे लोक असतील, वरळीचे लोक असतील, त्यांच्यासाठी एक खूप मोठा एक असा प्रश्नचिन्ह झाला आहे की मत शिवसेनेला द्यायचंय पण शिवसेनेमध्ये कोणाला, धनुष्यबाणाला की मशालीला द्यायचं, असा एक खूप मोठा प्रश्न आहे.
जी
बघायला गेलं तर दोन्ही जे उमेदवार आहेत खूप आधीपासून प्रचाराला सुरुवात केली होती आणि दोन्ही उमेदवारांसाठी एक महत्त्वाचा असा एक मुद्दा आहे धारावीचा.
जी नक्कीच या ठिकाणी आधीपासूनच प्रचाराला सुरुवात झालेली आहे, काटेकी टक्कर दिसतीये.
धारावी.
शुभम, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया ठाण्यात. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे अशी लढत आहे. दोन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढत आहे. ठाण्यामधून आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, ठाण्यामध्ये शेवटच्या टप्प्यात कोणते महत्वाचे मुद्दे हे निर्णायक ठरणार आहेत प्रचारामध्ये आणि महायुतीसाठी कसं वातावरण आहे?
जगदीश, खरं पाहायचं झालं तर दोन आनंद दिघे यांच्या शिष्य जे आहेत ते आमने सामने आलेले पाहायला मिळत आहेत.
हो
नरेश म्हस्के असतील, त्याचप्रमाणे राजन विचारे. मात्र मागील 10 ते 15 वर्षांचा जर इतिहास या संपूर्ण मतदारसंघाचा पाहिला म्हणजेच या संपूर्ण मतदारसंघाचं प्राबल्य जे आहे ते आतापर्यंत शिवसेनेकडे आहे, म्हणजे धनुष्यबाणाकडे आहे. आणि ज्या अर्थाने आता एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण आहे आणि नरेश म्हस्के हे आता धनुष्यबाण या चिन्हावरती ही निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्यासाठी हा प्लस पॉइंट असणार आहे. कारण यापूर्वी या आधीचे जे काही खासदार राहिलेले आहेत हे धनुष्यबाणावर निवडून आलेले खासदार आहेत. मग आनंद परांजपे असतील, प्रकाश परांजपे असतील, त्यानंतर राजन विचारे असतील, हे जे खासदार होऊन गेलेले आहेत हे धनुष्यबाणावर लढून गेलेले आहेत. त्यामुळे नरेश म्हस्के यांच्यासाठी हा प्लस पॉइंट असणार आहे की ते धनुष्यबाणावर लढणार आहेत आणि ठाण्याचा बालेकिल्ला समजला जातो.
जी जी
मात्र या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात, त्यातले 4 भाजपचे आहेत आणि 2 हे शिवसेनेचे आहेत. त्यातला मुख्य मतदारसंघ म्हणजे कोपरी पाचपाखाडी, या कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रातून खुद्द मुख्यमंत्री निवडून येतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची लढाई मानली जाते.
नक्कीच मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. कुणाल, तुम्ही असेच जोडले गेले राहा. कल्याणमध्ये जाऊया. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत आहे आणि कल्याणमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुद्धा पार पडलेली आहे. महायुतीसाठी कल्याणमध्ये पोषक वातावरण आहे. कल्याणमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर या उमेदवार आहेत आणि या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, कल्याणमध्ये तर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र उभे आहेत. कल्याणमध्ये शेवटच्या काही तासांमध्ये, काही दिवसांमध्ये कोणते महत्वाचे निर्णायक टप्पे होते, कोणते मुद्दे होते आणि महायुतीसाठी इथे पोषक वातावरण आहे असं बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुद्धा या ठिकाणी पार पडलेली.
जगदीश, कल्याण लोकसभा मतदारसंघ ज्याप्रमाणे ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेचा आहेच, मात्र कल्याण लोकसभा मतदारसंघ देखील प्रतिष्ठेचा मानला जातो, कारण त्या ठिकाणी खुद्द त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे उभे आहेत आणि मागील 2 वेळेसचे ते खासदार या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध आता मशाल चिन्हावरती वैशाली दरेकर राणे आहेत. मात्र जर पाहायचं झालं तर या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा आहेत, ज्या 6 विधानसभेमध्ये 3 ज्या जागा आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत, एक जागा ही मनसेची आहे जे एकमेव आमदार राजू पाटील यांचे आहे, एक जे आमदार आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आहेत आणि एक आमदार हे शिवसेनेचे आहेत बालाजी किनीकर.
जी
त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघामध्ये जरी काटेची टक्कर असली तरी सुद्धा आतापर्यंत जे काही प्रचार फेऱ्या झाल्या, जे काही भाषणं झाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील भाषण झालं, त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती जर एक नजर टाकली तर श्रीकांत शिंदे यांचं म्हणजे महायुतीचं पारडं या संपूर्ण मतदारसंघाचं जड असलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड दिसतंय. कुणाल, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया नाशिकमध्ये. नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत होतीये. हे दोघे शिवसैनिक आणि यांच्यामध्ये लढत होतीये. नाशिकमध्ये शिवसैनिकच एकमेकांच्या आमने सामने आहेत, समोरासमोर आहेत. नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी लढत होतीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, प्रत्येक दिवसागणिक मुद्दे हे प्रचारातील बदलत जातात. नाशिकमध्ये खऱ्या अर्थानं काही शेवटच्या टप्प्यांमध्ये कोणते महत्वाचे मुद्दे होते आणि महायुतीसाठी या ठिकाणी वातावरण कसं आहे?
खरं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती नाशिक लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक आतापर्यंत लढवण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं किंवा त्या पद्धतीने प्रचार झालेला आहे. अगदी सुरुवातीपासूनच नाशिक लोकसभा मतदारसंघ हे केंद्रबिंदू राहिलेला आहे, कारण महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडनंही अत्यंत प्रतिष्ठेची ही जी आहे ती निवडणूक आतापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने शांतिगिरी महाराज सुद्धा नाशिकच्या लोकसभा मैदानामध्ये उतरल्याने अगदी जे चुरस आहे ते एकूणच खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, कारण शांतिगिरी महाराजांना मानणारा एक मोठा वर्ग या नाशिक लोकसभा मतदारसंघात आहे. आणि जर एकूणच प्रचाराचा जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या मुद्द्यावरती, विकासाच्या मुद्द्यावर असेल किंवा खुद्दार गद्दार एक अशा पद्धतीचा प्रचार असेल, अशा वेगवेगळ्या हे पद्धतीने प्रचार जो आहे तो करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीकडनं राजाभाऊ वाजे जे सिन्नरचे माजी आमदार आहेत ते मैदानामध्ये आहेत आणि सिन्नर मतदारसंघामध्ये जो विधानसभा मतदारसंघात इथे एक मोठा वर्ग जो आहे तो राजाभाऊ एकूणच वाजेंना मानणारा आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने जर हेमंत गोडसेचा जर आपण विचार केला तर मागच्या 10 वर्षांमध्ये ते एक मोठ्या प्रमाणात विकास केल्याचं त्यांनी दावा केलेला आहे आणि त्याच विकासाच्या मुद्द्यावरती मी ही निवडणूक लढतोय असाही दावा गोडसेंकडनं करण्यात आलेला आहे.
जी
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नाशिक सिटीमध्ये जर आपण विचार केला तर सिटीत मोदींना मानणारा एक वर्ग अजूनही आहे, त्यामुळे तो एक फॅक्टर हे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हे महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानणारा वर्ग शहरामध्ये आहे, त्यांचा प्रभाव दिसू शकतो.
आणि ग्रामीण भागामध्ये मात्र थोडंसं भाजपाला इथे.
तुम्ही असेच जोडले गेले राहा. तुमच्याकडून दिंडोरी बाबत सुद्धा माहिती घ्यायची आहे. दिंडोरीमध्ये भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे अशी लढत होती आहे.
भारती पवार या भाजपाच्या उमेदवार, तर शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे हे उमेदवार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपल्या सोबत आपले प्रतिनिधी किरण गोटूर जोडलेले आहेत. किरण, दिंडोरीमध्ये काय स्थिती आहे या ठिकाणी? शेवटच्या काही तासांमध्ये, दिवसांमध्ये काय महत्वाचे मुद्दे होते?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी सुरुवातीपासूनच कांद्याच्या भोवती ही संपूर्ण निवडणूक जी आहे ते झालेली आहे.
हो
कारण कांद्याचे हे दर घसरल्यानंतर किंवा कांद्याचं जे एक्सपोर्ट बंद केलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात कांद्याचे दर घसरले, तो एक रोष कांदा उत्पादकांमध्ये जे आहे ते होता. पण स्वतः मोदींनी या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार केला आणि कांद्यांबाबत त्यांनी एक महत्वाचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे आणि त्यानंतर कांदा उत्पादक जे आहे ते भाजपला मतदान करतील असं महायुतीचा दावा आहे. आणि स्वतः गिरीश महाजन हे मागच्या 2-3 दिवसांपासून नाशिक आणि दिंडोरीमध्ये तळ ठोकून आहेत आणि एक मोठा मॅनेजमेंट जो आहे तो गिरीश महाजनांकडनं सुद्धा करण्यात आलेला आहे आणि कांद्याचा रोष आहे, त्यामुळे महायुतीचे जे उमेदवार हे पडतील किंवा महायुतीला फटका बसेल असा एक जो आहे तो विरोधकांचा दावा आहे.
जी
इथे महाविकास आघाडीकडे ही जागा जी आहे ते शरद पवार गटाकडे गेल्याने इथे भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते पहिल्यांदा इथे लढतायत. मागच्या टर्मला भारतीताई जे आता महायुतीचे विद्यमान जे उमेदवार आहेत त्यांनी निवडून आलेले होते. जवळपास 1.5-1 लाख मतांनी मोठ्या मताधिक्याने ते मागच्या वेळेस हे निवडून आलेले होते. इथलीही निवडणूक जी आहे ते वेगवेगळ्या अँगलनी गाजलेला आहे, पण कांद्याचा मुद्दा जो आहे तो इथं महत्वाचा ठरणार आहे. त्यामुळे दिंडोरीकर कुणाला कौल
नक्कीच या ठिकाणी कांद्याचा मुद्दा हा निर्णायक ठरू शकतो. किरण, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया पुढच्या मतदारसंघात. मतदारसंघ आहे भिवंडी. भिवंडीतून कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे अशी थेट लढत होतीये. या ठिकाणी निलेश सांबरे हे सुद्धा मैदानामध्ये आहेत, त्यामुळे भिवंडीमध्ये निलेश सांबरे हा फॅक्टर किती महत्वाचा आहे किंवा काय निर्णायक ठरू शकतो हे 4 जूनला समजेल. मात्र भिवंडीमध्ये तिरंगी लढत होतीये आणि पालघरमध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्या सोबत जोडलेत. विनायक, तुम्ही भिवंडीची मागे माहिती सांगितली काही वेळापूर्वी, आता पालघरमध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. हेमंत सावरा विरुद्ध भारती कांबडी आहेत, सोबतच बहुजन विकास आघाडीच्या सुद्धा उमेदवार हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. पालघरमध्ये काय महत्वाचे मुद्दे हे शेवटच्या काही टप्प्यात ठरलेले आहेत आणि महायुतीसाठी या ठिकाणी पोषक वातावरण आहे अशी सुद्धा माहिती समोर येते आहे.
हो, नक्कीच. उद्या पाचव्या टप्प्यातील अंतिम मतदान होणार आहे. पालघर लोकसभेमध्ये एकूण 10 उमेदवारांनी अर्ज भरलेले होते, त्याच्यामध्ये 11 उमेदवारांनी अर्ज होते, त्यामध्ये 10 उमेदवार हे निश्चित झाले. त्याच्यावर आता जी पालघरमध्ये जी निवडणूक आहे ती मुख्य तिरंगी लढत आहे. यामध्ये महाविकास आघाडी तर्फे भारती कांबळे आहेत,
तर्फे डॉक्टर हेमंत सावरा आहेत, तसेच बहुजन विकास आघाडीतर्फे
राजेश पाटील आहेत. यामध्ये जे पोषक वातावरण आहे, कालच्या जी योगी आदित्यनाथ यांची नाला सोपारा येथे प्रचंड सामाजिक होती आहे, त्यानंतर हे महायुतीसाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. एकूण पालघर जिल्हा मतदारसंघामध्ये 21 लाख मतदार आहेत. तर साधारण ते जिल्हाधिकारी, निर्णय जिल्हाधिकारी यांच्या माहितीनुसार 75% होण्याची शाश्वतही त्यांनी दिलेली आहे.
जी विनायक, असेच तुम्ही जोडले गेले राहत. जाऊया धुळ्यामध्ये. धुळ्यामध्ये भाजपाचे उमेदवार सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव अशी लढत होतीये आणि या लढतीकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्या सोबत जोडलेत. तुषार, धुळ्यामध्ये शेवटच्या काही टप्प्यात कोणते महत्त्वाचे मुद्दे होते आणि या ठिकाणी महायुतीनं ताकद लावली होती, जोरदार प्रचार केला होता?
नक्कीच जगदीश, या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघ पाहायला गेला तर धुळे जिल्ह्यातील 3 विधानसभा क्षेत्र आणि नाशिक जिल्ह्यातील 3 विधानसभा असा हा जोडला गेलेला आहे. याआधी देखील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या तऱ्हेने जोरदार प्रचार देखील करण्यात आलेला आहे. शेवटच्या अंतिम दिवशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा मालेगाव शहरात घेतली गेली होती. या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. कांद्या संदर्भात, कारण बागलाण पट्ट्यामध्ये कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जाईल. कांदा उत्पादन शेतकरी हे भाजपावरती नाराज असल्या कारणामुळे या ठिकाणी त्यांचा तो प्रचार केला गेला होता. म्हणून ही लढत आता अतिशय तीव्र झालेली आहे. परंतु या असं असताना देखील भाजपकडे जो भाजपला मानणारा वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणात जरी राहिला पण याचा फटका कुठे कुठं आता या शेतकऱ्यांनी भाजपला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे.
जी, तर आपल्यासोबत सर्व प्रतिनिधी जोडले होते, मनोज दयाळकर सोबतच शुभम उमाळे, नंतर महेंद्र जोईल या सर्व तसंच किरण गोटूर या सर्व प्रतिनिधींना धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.